बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सर्वाधिक नुकसान झालंय. अनेक पिकं वाहून गेलेली आहेत तर शेती अक्षरशः खरडून गेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकरी हतबल झालाय. बीडच्या घाटशीळ पारगाव इथं परिस्थिती आणखीनच भयान आहे. या गावामध्ये कोणतंही पीक उरलेलं नाहीये. आता जगायचं कसं हा मोठा प्रश्न इथल्या शेतकऱ्यांना पडलाय. या शेतकऱ्यांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर यांनी.
जिल्ह्यातल्या बळीराजाला कुठंतरी आता समाधानकारक उत्तर दिलं पाहिजे असं म्हणलं तरी वावगं वाटणार नाही. हे दाखवतंय हे भीषण वास्तव आहे. चार दिवसापूर्वी याच बीड जिल्ह्यामध्ये सर्वदूर मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आणि काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. तळहाताच्या फोडासारखी जपलेली ही शेती आज पाहिलं तर संपूर्णपणे उद्ध्वस्त होतानाचं भीषण चित्र जे आहे ते आपणास पाहायला मिळते. मी सध्या घाटशीळ घाटशीळ पारगाव या शिवारात आहे आणि हे तुरीचं पीक आहे आणि जर बघितलं गेलं तर अक्षरशः तूर ही झोपलेली आहे आणि अशा पद्धतीनं तुरीचे तुरीच्या पिकाची ही परिस्थिती झालेली आहे. विदारक आहे, भीषण आहे. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, या दोन्ही दुष्काळाने पिचलेला बीडचा शेतकरी कधी उभारी घेईल का, हाच खरा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे.
वय आमचं एक एकर तूर आणि दीड एकर कपाशी पूर्ण वाहून गेली. खूप भयानक संकट आहे. आम्ही बोलू सुद्धा शकत नाही, बाकी काही बोलता येत नाही आम्हाला. फक्त आता हे सुधारायचं कसं तीच काळजी आहे आम्हाला. एक शासन आम्हाला काय मदत करीन किंवा न करीन काय भरोसा नाही आम्हाला.
तीस गुंठे तिला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये आपण खर्च केलता. आता या तडाख्यातून वाचणं काही एवढं सोपं नाही. याची सरकारी कर्मचाऱ्यांनी, घाटशीळ पारगावच्या सरपंचांनी यांनी त्याचे पाठपुरावे पूर्ण करावा आणि शेतकऱ्याची दखल घ्यावा. खाली याच्या आपल्या मिरचीच्या प्लॉट खाली चार एकर केळीचा बाग आहे, जवळ दीड एकर बाग गेला ते बी शेतकऱ्याचा.
पूर आला. या महापुराच्या पूर्वी जी काही पीक पद्धती होती, ही पीक पेरणं जोमातलं पीक होतं. शेवटच्या टप्प्यातलं जो शेतकऱ्याला खर्च करायचा होता तो खर्च पूर्णतः झालेला होता. परंतु या आलेल्या पुरामुळं पीक तर गेलंच गेलं, परंतु पिकाच्या जी जमीन आहे ती जमीन सुद्धा पुढं तयार कशी करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे. या पिकाचा मोबदला जरी शासनाने दिला, पण ही जमीन परत पिकवायची कशी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर वायबशीसह मी महेंद्र कुमार मुधोळकर, झी चोवीस तास, बीड.